मदत व पुनर्वसन मंत्री अनिल पाटील यांनी घेतली पांढरद येथे वाघ कुटुंबियांची भेट. भडगाव तालुक्यातील पांढरद येथील रहिवाशी एसडीआरएफचे पोलीस शिपाई शहीद वैभव सुनील वाघ यांच्या कुटुंबियांची नामदार अनिल पाटील यांनी शनिवारी सांत्वनपर भेट घेतली. तेवीस मे रोजी प्रवरा नदीत बुडालेल्या दोन युवकांचा शोध घेत असताना सुरू करण्यात आलेल्या बचाव कार्यावेळी एसडीआरएफची बोट पाण्याच्या भोवऱ्यात अडकून उलटल्याने तीन पोलिसांना आपले प्राण गमवावे लागले होते. यामध्ये जळगाव जिल्ह्याचे सुपुत्र वैभव सुनील वाघ यांनाही वीरगती प्राप्त झाली आहे. आज वाघ कुटुंबियांची भेट घेत त्यांना धीर दिला, तसेच राज्य सरकार त्यांच्या पाठीशी असून त्यांना लवकरात लवकर सरकारी मदत मिळवून देण्याची ग्वाही देखील यावेळी राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार अनिल पाटील यांनी दिली आहे. सतीश पाटील, Divya Maharashtra News, Bhadgaon.
आहे, अडचण येणार नाही. काही अडचण आली तर मला संपर्क करा.